Snehnils Art Of Teaching या चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्रातील जे 10वा वर्ग पास आहेत त्या सर्व विद्यार्थ्यांना माझा नमस्कार. आणि आपल्याला सर्व विद्यार्थ्यांना आनंदाची बातमी आहे. आनंदाची बातमी अशी विद्यार्थी मित्रांनो की जी महाज्योती आहे, महाज्योती या महाज्योतीद्वारे आपल्या सर्व विद्यार्थ्यांकरिता मिलिटरी पूर्व प्रशिक्षण आणि तेही मोफत, आणि त्यात मोफत तर आहेच आहे, परंतु आपल्याला त्यात 10,000 रुपये विद्यावेतन दिलं जाणार आहे आणि आकस्मिक निधी जे असणार आहे ते 12,000 रुपये निधी दिले जाणार आहे. आणि हे जे प्रशिक्षण आहे हे मोफत प्रशिक्षण आहे. आणि या मोफत प्रशिक्षणामध्ये नेमकं कोणत्या जाती प्रवर्गासाठी हे मोफत प्रशिक्षण असणार आहे, तर महाज्योतीच्या द्वारे जे प्रशिक्षण असणार आहे ते प्रशिक्षण विद्यार्थी मित्रांनो OBC, NT, VJ NT आणि आपले SBC बांधव आहे, या सर्व बांधवांना हा मिलिटरी कोर्स जो असणार आहे तो मोफत शिकवला जाणार आहे. आणि हा अनिवासी आहे, म्हणजे राहण्याची व्यवस्था तुम्हाला करायची आहे, कारण ते जे 10,000 रुपये तुम्हाला विद्यावेतन दिले जाणार आहे ते विद्यावेतनाच्या माध्यमातून तुम्हाला ते 10,000च्या माध्यमातून तुम्हाला त्या ठिकाणी रूम करून तुम्हाला राहायचं आहे. पण मोफत प्रशिक्षण आणि मोफत ट्रेनिंग सुद्धा त्या ठिकाणी दिली जाणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, यासाठी हा व्हिडिओ आपण बनवत आहे. या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला जी माहिती मिळणार आहे ती माहिती अटी काय असणार आहे, पात्रता काय असणार आहे, कोणत्या प्रवर्गासाठी किती जागा राखीव आहे याची संपूर्ण माहिती या परिपत्रकाच्या माध्यमातून आपण समोर दिलेली आहे. विद्यार्थी मित्रांनो बघा.
Snehnils Art Of Teaching या चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो बघा, हे परिपत्रक काय आहे तर महाराष्ट्र शासन इतर मागास बहुजन कल्याण विभाग महाराष्ट्र राज्य मुंबई यांचं हे परिपत्रक आहे. महात्मा ज्योतिबा फुले संशोधन व प्रशिक्षण संस्था महाज्योती महाराष्ट्र राज्य नागपूर इथलं हे परिपत्रक आहे विद्यार्थी मित्रांनो. आणि हे परिपत्रक कशा संदर्भात आहे तर मिलिटरी भरती परीक्षापूर्व प्रशिक्षण 2025-26 करता योजनेचा तपशील. आणि हे पत्र आहे 5/2/2025चं हे पत्र आहे. कोणासाठी असणार आहे ते बघा या ठिकाणी. मिलिटरी भरती परीक्षा पूर्वपरीक्षेकरता नॉन क्रिमिनल गटातील मागासवर्गीय विमुक्त जमाती भटक्या जमाती म्हणजेच विद्यार्थी मित्रांनो OBC, नंतर VJ, NT आणि SBC विशेष मागास प्रवर्ग विद्यार्थ्यांना मिलिटरी भरतीच्या पूर्वतयारीसाठी मोफत ऑफलाईन व अनिवासी पद्धतीने महाज्योतीमार्फत प्रशिक्षण देण्यात येणार आहे. त्याकरता इच्छुक विद्यार्थ्यांकडून ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागविण्यात येत आहे. ऑनलाईन पद्धतीने अर्ज भरायचा आहे आणि ही खूप संधी आहे, सुवर्ण संधी आहे. पहा, प्रशिक्षणाचा कालावधी 6 महिने असणार आहे. विद्यावेतन जे असणार आहे तुम्हाला दर महिन्याला 10,000 रुपये आणि तेही 75% उपस्थिती असल्यास मिळणार आहे, अन्यथा मिळणार नाही. एकरकमी आकस्मिक निधी जे इमर्जन्सी असणार आहे, जर काही लागल्यास तुम्हाला 12,000 रुपये एकावेळी मिळणार आहे. योजनेचा लाभ जो घेणार आहे त्याचं पात्रता काय असणार आहे तर पात्रता बघा, पात्रता काय असणार आहे, विद्यार्थी हा महाराष्ट्राचा रहिवासी असावा किंवा असावी मुलगी असल्यास. नंतर विद्यार्थी इतर मागासवर्गीय विमुक्त जाती जमाती विशेष मागास प्रवर्ग यापैकी असावा, म्हणजे VJ, NT, नंतर OBC किंवा SBC यातील विद्यार्थी असणं गरजेचं आहे. नंतर 10वी वर्ग उत्तीर्ण केलेला असावा. मिलिटरी भरती असल्यामुळे 10वा वर्ग दिलेला आहे इथं. नंतर विद्यार्थ्यांची अंतिम निवड छाननी परीक्षेद्वारे करण्यात येणार आहे. जे आता SC आणि STचे जे विद्यार्थ्यांचं परीक्षा म्हणजे हे केलेलं आहे, निवड केलेली आहे, ते फक्त 10वीच्या गुणावरती केलेले आहे, त्यांची परीक्षा झालेली नाही. परंतु महाज्योतीच्या जे काही निवड केली जाणार आहे महाज्योतीच्या माध्यमातून मिलिटरीसाठी परीक्षेसाठी म्हणजे पूर्व परीक्षणासाठी, तर ते परीक्षा घेऊन केली जाणार आहे. नंतर विद्यार्थ्याचे किमान वय 17 वर्ष, कमाल वय 19 वर्षापेक्षा जास्त असू नये. पहा, 17 वर्ष किंवा 19 वर्षापेक्षा जास्त असू नये, म्हणजे हा 10वी झालेलाच विद्यार्थी तिथं असणं, 11वीत असेल किंवा 12वीत असलेलाच विद्यार्थी त्या ठिकाणी असणं गरजेचं असणार आहे. म्हणजे 17 आणि 19च्या मधलं वय असणं गरजेचं आहे, 19पेक्षा जास्त असू नये. चाळणी परीक्षेच्या वेळापत्रकाबाबत स्वतंत्रपणे महाज्योतीच्या संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्यात येईल. पहा, जी माहिती आहे, जे परीक्षा कधी होणार आहे, किती तारखेला परीक्षा आहे, हॉल तिकीट कधी येणार आहे, हे सर्व माहिती आपल्याला महाज्योतीच्या संकेतस्थळ जे आहे साईटवरती सांगितले जाणार आहे. वैद्यकीय अर्हता काय असणार आहे पहा, वैद्यकीय अर्हता असणार आहे उंची कमीत कमी 157 सेंटीमीटर असणं गरजेचं आहे. पुरुष म्हणजे मुलाची उंची जी आहे 157 सेंटीमीटर आणि कमीत कमी 152 म्हणजे कमीत कमी महिला 52, 152 असणं गरजेचं आहे. छाती मुलाची असणार आहे 77 सेंटीमीटर, दीर्घ श्वास घेतल्यानंतर 82, केवळ पुरुषांकरिता. पहा, महिलांकरिता ही अट लागू नाही, त्यामुळे 77 सेंटीमीटर छाती असणं गरजेचं आहे. नंतर समोर बघा, <clears throat> प्रशिक्षणासाठी द्यावयाचे अनिवार्य वैद्यकीय मानके. उमेदवाराने शरीर मजबूत व चांगले मानसिक आरोग्य असावे. छातीचा विकास कमीत कमी 5 सेंटीमीटर विस्तारित करण्यात यावा. प्रत्येक कानाने सामान्य ऐकणे, दोन्ही डोळ्यांमध्ये चांगले दुर्बीण दृष्टी असणं आवश्यक आहे. प्रत्येक डोळ्याला 6x6 म्हणजे 6 अंतराचा दृष्टिकोन वाचता आला पाहिजे. सैन्य भरतीसाठी रंगदृष्टी CP III म्हणजे जो कलर ब्लाइंडनेस आहे ते सुद्धा त्या ठिकाणी चेक केलं जाणार आहे. नैसर्गिक निरोगी हिरड्या, दात पुरेशा प्रमाणात असणे आवश्यक आहे. दात पण असणं गरजेचं आहे असं त्या ठिकाणी दिलेलं आहे. नंतर हाडाची विकृती, हायड्रोसिल, वेरिकोकल, मूळव्याध यासारखे रोग नसावेत. लाल हिरवा रंग ओळखला पाहिजे, म्हणजेच हेच आहे कलर ब्लाइंडनेस, हे सुद्धा असणं गरजेचं आहे. ते हा रोग नसणं गरजेचं आहे विद्यार्थ्यांमध्ये. नंतर प्रशिक्षणाचे स्वरूप कसे असणार आहे बघा. विद्यार्थ्यांना मिलिटरी भरती परीक्षा पूर्वपरीक्षा परीक्षण तसेच लेखी व शारीरिक परीक्षेचे अभ्यासक्रमानुसार प्रशिक्षण देण्यात येईल. सदर प्रशिक्षणाचा कालावधी हा 6 महिने असेल. प्रशिक्षण अनिवासी असेल, तिथे राहण्याची सोय केली जाणार नाही. तुम्हाला जे 10,000 रुपये दिले जाते विद्यावेतन, त्यामधून तुम्हाला त्या ठिकाणी राहण्याची सोय करायची आहे. प्रशिक्षण जे काही आहे ते ऑफलाईन दिले जाईल, म्हणजे तुम्हाला ग्राउंड आणि तुमचे जे काही क्लासेस आहेत म्हणजे लेखी परीक्षेचे ते मात्र ऑफलाईन दिले जाणार आहे.
नंतर कोणाला किती जागा आहेत ते बघा. या जागा ज्या असणार आहे, सामाजिक प्रवर्ग जे असणार आहे आपला रिझर्वेशन त्यानुसार पहा, सामाजिक प्रवर्ग व समांतर आरक्षण पहा. इतर मागासवर्ग म्हणजे OBC 59% जागा असणार आहेत. नंतर विमुक्त जाती म्हणजे VJA 10% आहेत त्यांच्यासाठी. नंतर भटक्या जमाती NTB 8%, भटक्या जमाती क NTC 11%, भटक्या जमाती ड NTD 6% आणि SBC विशेष मागास प्रवर्ग 6%. असं एकूण 100% जागा म्हणजे 100 जागा जर असल्या तर 59 जागा या OBCच्या असणार आहेत, VJAच्या असणार आहेत 10, 8 असणार आहे, NTBC असणार आहे 11 आणि NTD असणार आहे 6 आणि SBC असणार आहे 6. रिझर्वेशननुसार त्यानुसार जागा असणार आहेत. नंतर आरक्षण समोरचं बघा, अनाथांसाठी 1% जागा आरक्षित असणार आहे आणि प्रवर्गनीय महिलासाठी 30%, म्हणजे या 100पैकी 30% कोणत्याही कॅटेगरीतल्या असं टोटल पकडून 30% जागा ह्या महिलांसाठी आरक्षित असणार आहे. अर्ज करण्यासाठी कोणते कोणते डॉक्युमेंट लागतात ते बघा. अर्ज करण्यासाठी हे महत्त्वाचं आहे. अर्ज करण्यासाठी कोणते डॉक्युमेंट महत्त्वाचे आहेत तर अर्ज करण्यासाठी आधार कार्ड महत्त्वाचं आहे तुमचा, जातीचं प्रमाणपत्र महत्त्वाचं आहे म्हणजे कास्ट सर्टिफिकेट, नॉन क्रिमिनल महत्त्वाचं आहे, नंतर 10वीची गुणपत्रिका महत्त्वाची आहे आणि अनाथ असल्यास अनाथाचं सर्टिफिकेट महत्त्वाचं आहे. नंतर त्यापेक्षाही अजून महत्त्वाची बाब अशी की आपल्याला अर्ज कुठे करायचा आहे तर अर्ज बघा www.mahajyoti.org.in या संकेतस्थळावर जाऊन तुम्हाला आपल्याला अर्ज करायचा आहे. अप्लिकेशन फॉर मिलिटरी भरती 2025-26 ट्रेनिंग असं ज्या ठिकाणी येत आहे त्यावर जाऊन तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने अर्ज भरायचा आहे. अप्लिकेशन फॉर मिलिटरी भरती 2025-26 इथे तुम्हाला हे भरायचं आहे. नंतर बघा अटी शर्ती अर्ज जे आहे ते तुम्हाला अर्ज कधीपर्यंत करायचा आहे, अर्ज हे आहे अंतिम तारीख 15/3 म्हणजे 15 मार्चपर्यंत तुम्हाला अर्ज करायचा आहे. अर्ज हा पोस्टाने किंवा मेलद्वारे करता येणार नाही, ते तर ते ऑनलाईनच करायचं आहे. www.mahajyoti.org.in या साईटवरती तुम्हाला हा अर्ज करायचा आहे. हा सर्व विद्यार्थ्यांनी या ठिकाणी याची नोंद घ्यायची आहे. बघा संकेतस्थळ पुन्हा एकदा सांगतो आहे, महाज्योती www.mahajyoti.org.in यावरती तुम्हाला अर्ज करायचा आहे. विद्यार्थी मित्रांनो, ही सुवर्ण संधी जे 10वीत झालेले पास झालेले विद्यार्थी आहेत त्या सर्वांसाठी आहे आणि NT, SBC, OBC आणि आपले जे विद्यार्थी आहेत NTB हे VJA या सर्व विद्यार्थ्यांसाठी ही सुवर्ण संधी आहे. ही संधी आपल्या विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून विद्यार्थ्यांना आपल्याला या सुवर्ण संधीचं सोनं करता येईल. ज्या पद्धतीनं बार्टीचे विद्यार्थी म्हणजे SC विद्यार्थ्यांनासुद्धा मिलिटरी आणि पोलीस भरती प्रशिक्षण सुरू आहे, तसंच हे सुद्धा आपला ST विद्यार्थ्यांसाठी सुद्धा आहेत. आणि आता आपले जे काही इतर मागासवर्ग आहे, भटक्या विमुक्त जमातीला आहे, विशेष मागास प्रवर्गातील सर्व विद्यार्थ्यांकरता हे सुद्धा संधी चालून आली आहे. या संधीचं सोनं करा विद्यार्थी मित्रांनो आणि हा अर्ज करा. आणि लास्ट तारीख आहे 15 मार्च 2025.
ही माहिती आपल्याला कशी वाटली, या माहितीकरता आपल्याला जे कमेंट बॉक्स आहे त्यामध्ये आपण नोंद करा. आणि विद्यार्थी मित्रांनो, खाली हे जे परिपत्रक तुम्हाला पाहिजे असल्यास आपल्या Snehnils Art Of Teaching जे ग्रुप आहे खाली त्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्यात आवर्जून त्या लिंकला जॉईन व्हा आणि या माहितीबद्दल आपण कमेंट आणि आपल्या या अशाच अपडेटकरिता आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.